तुझे दररोजचे काय नाटकं चालले चिनू? हा, दररोजचे काय नाटकं चालले? हा, घडीक इकडं लपती, घडीक तिकडं लपती, घडीक कुठं झोपती. हा, रोज तुला शोधत बसायचं का? रोज तुला शोधायचं? कामं नाही आम्हाला, काहीच कामं नाही, फक्त तुझ्या मांग पुढं पळायचं है ना, आणि तुला शोधत बसायचं. आता झोप लागते का तुला? तिकडं काय आहे? हा, मी काय सांगते ते नाही ऐकायचं का तुला? ते नाही ऐकायचं? इकडं आवाज आला का इकडं पाहायचं, तिकडं आवाज आला का तिकडं पाहायचं. हा, काय तुझी दररोजची नाटकं? करशील का असे नाटकं करशील? हा, करशील का? भामटी. त्या मावला इकडं झोपेल पाहिलं तर लगेच आता वर यायला लागली झोपायला. पहिले खाली झोपत होती ना तू. ती माऊ घाबरती म्हणून येते, तू कशाला येती वर? तिला झोपू द्यायचं ना. आ, गपचिप निघून येती तिच्याजवळ झोपायला. ती तुला पहिले मारायची ना, दीदी मारायची ना तुला? हा, दिदू मारायची ना, माझ्या सोन्याला मारायची ना? तरी दीदीच नागती सोन्याला, तरी दीदी नागती. हा, गपचिप येतो भामटा कोला. आता बी लपायची गरज होती का तुला? हा, लपायची गरज होती? मी इकडं तिकडं शोधते, इकडं तिकडं शोधते, कुठं गेली? मस्त गोदाडी आड लपून गेली. तू दिसत नव्हती का मला? हा, दिसत नव्हती? एवढं भामटेपण करते. तुला वाटलं ही खाली निघून जाईल, मस्त मी वर राहील है ना, मस्त बाहेर निघून जाईल, असा भामट्यापणा करत आहे ना. <laughs> ना भामट्यापणा येतो का माझ्या सोन्याला. या सोना बाबाने भामटाय माझ्या ना, कोला आहे कोला, अशा भामटा कोला आहे बाई, है ना? तू भामटा कोला आहे ना? अशा नकटा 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 अच्छा कोला आहे कोला हा बाबा. अच्छा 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 आहे ग माझ्या नकटा. असे नपट नको जाऊ ना. तुला आम्ही मग किती शोधतो, आम्हाला माहीत असतं का तू कुठं लपली आहे? हा, मग अशी लपायची गरज राहते का तुला? सांग.
बरं, लपाती ते लपाती, आवाज दिल्यावर लगेच पळत यायचं ना. मग आवाज दिल्यावर पळता नाही येत का तुला? का आपल्याला आवाज द्या चिनू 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 करते, मग लगेच यायचं, हाय मी, पाहू नका मला. तुला कुठं कुठं शोधतो? हा, फार घरभर शोधतो, बाहेर शोधतो, तरी चिनू नाही. मग आमची चिनू गेली कुठं? हा नकटावाडा गेला कुठं? लय नकटावाडा भामटेपण करायला लागला. हा, करशील का असं भामटेपण? करशील? सांग. करशील का? शरीर काम सोडायचे, तुला शोधत बसायचं. हा, काम नाही का आम्हाला सांग बरं? हं? काम नाही का नकटू वाडू? हा, आता कुठं जायचं? आता कुठं जायचं तुला? कुठं जायचं? काम सोडा, मांग मांग हिंडा या नकटीच्या. शर नौकर बनवून ठेवले नकटुनी. फक्त मांग मांग हिंडा. हा, <laughs> मग गोडा का हो, म्हणजे ना गोडा आहे हा. पेडा आहे पेडा, नंदन पेडा आहे माझ्या हा, है ना? नंदन पेडा आहे ना तू माझा नंदन पेडा आहे. नंदन असं गोड नाकटून इष्टा इष्टा गोड नाकटून अच्छा गोडाच आहे ग माझा. चला आता खाली चला, वर नाही.